लोग कहते हैं कि हम शराबी हैं. ए बाबू बाजा, तू शराबी असशील रे बा, मी नाही हाव शराबी. हा, मी आत्ता सांगा लागलो तुले. हा, <laughs> किती खोटा बोलतो बे तू बे लगा गोविंदा. माझ्यासोबत एवढी ढोसून आला ना लगा तो, पुरीच्या पुरी नीप ओतली ना पोटात नी लगा, पण मले म्हणतो मी शराबी नाही म्हणतो. कसा खोटा बोलतो बे तू गोविंदा लेका. ए बाजा, तुला कसं माहित बे म्या पुरीच्या पुरी नीप पोटात वतली म्हणून बे? अबे कसा बयाळा आहे का बे तू बे गोविंद्या लेका? सोबतच दारू पिली ना आपण, काही बोलतो लेका तू लेका, एका बुकीत आडवात पाडीन लेका तुला मी. <laughs> तू मला एका बुकीत आडवा पाडतो, त्यात एवढी ताकद आहे का बे लेका बाजा लेका? अबे एक मारीन ना लेका, कुठच्या कुठं जाऊन पडशील लेका तू बाजा. माझ्यासोबत पंगा नको घेऊ. माझ्या बावळी पाहिली का किती आहे माझ्या बावळी? <laughs> काही भर खोटा बोलते लेकाचा. तू बावळी आहे का बे? अबे स्टील बावळी आले का तुझी नुसती? पुराच्या पुरा साठा झाला लेका तुया आला अंगावर, काही मास नाही आला का तुया. पाय ना लेका, लेका का माणूस आहे का बे तू बे लेका? छकाटा लेका निसता पतला पतला आले का तू? का लेका काडी झाला ना लेका, असा फूक मारलं तर उडशील लेका तू. ए बाजा, तू काय माझी इन्सल्ट करता का रे? माझी इन्सल्ट करता का तू? अबे गोविंद आले का, त्याच्यात काय इन्सल्ट करायचे हवे? डोळ्यानं दिसतं ना लेका तू, पाय ना कसं आहे, वायला ना लेका पुरा तू, अंगावर मांस नाही आणला का तू या, पुरा हड्डीच आणले का तू? एक तरी बसली ना मायाली लेका, मजाक नाही, उठशील नाही रे बे तू जाग्याहून. तुला सांगा लागलो मी सुधामतीनं राय माझ्यासोबत. बरं जाऊ दे ना बाजा, कुठं राजा आपण दोघं भांडण करत बसतो, आपण दोघं मित्र आहो ना लेका. हा ते बरोबर आहे, पण तू आलं आपण मित्र आहो लेका दोघं नाही का? आपण दोघं भांडण केलेलं बरोबर नाही. एक काम करू ना बे गोविंदा, मग आपण आपण दुसऱ्यासोबत भांडण करू. दुसरा कोण आहे बे इथं दुसऱ्यासोबत भांडण कराले? दुसरा कोणीच नाही ना इथं. ते बा ते समोरून झिंगूर आलं नाही एक, बाबा बिना कपड्याचं. अरे बापरे, टाकलं आहे ते गजनी कोण आहे रे भोसूचं? थांब थांब, याच्यासोबत भांडण करू आपण. अरे बा, आधीच खूप उशीर झाला. सल्लू भैया बिन वाट पाहत असेल मिळाली माय बिन लयच उशीर झाला ना. <laughs> लगा बाजा, हे तर एवढंसं पोट्ट आहे बे, याच्यासोबत काय मजा येते का बे भांडण करण्यात बे? अबे हे तर माझ्या का एका चापटीत पडते बे खाली. असं का, एका चापटीत पडते का तुया? दाखव बरं मला एका चापटीत खाली पाडून लगा. पाहतोच तू यार किती दम आहे तर मग आता मी पण पाहतो. अबे पाय ना तर मग. ए टाकल्या, ए इकडे रे इकडे.
कोण व्हायची बहीण हे मला टकल्या म्हणा लागलेल्या काय कोण होय रे? माय बिन बेवडे दिसा लागले, सट दारू पिऊन हट्टे भोसूचे लट्ट लागून आले।
अबे टाकल्या इकडे यायचं का नाही तू, का मी येऊ तिथं?
ए टाकल्या इकडे या। माय बहीण मला टकल्या टकल्या म्हणा लागले, आता लय राग आला मला। हाणतो एखाद्याच्या कानाखाली बहीण, असा दिमाग सटकवा लागलेला काय बहीण। चांगला चाललो होतो मनात उभे राहिले भोसूचे टकल्या टकल्या म्हणा लागले मला। थांब रे एका बजेटच लावतो आता। काय बरं काय आवाज द्यायला लागले हो? आणि टकल्या टकल्या काय म्हणत आहे मला? हा? नाव आहे म्हणलं मला, पप्पा नाव आहे आलं, पप्पा म्हणायचं। अबे तर तुझे नाव काही असो, आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं नाही, समजलं ना? आम्हाला फक्त तुझ्यासोबत भांडण करायचे आहे बाबू। काहून करायचे आहे ते पण ऐकून घेतो, कारण मी आणि गोविंदा दोघं जण आम्ही आहो मित्र। मित्र म्हणजे एकदम लंगोटे या यार, म्हणजे जिगरी मित्र आहो आम्ही। आणि आम्ही काही आमच्यात आपसात भांडण करू शकत नाही, म्हणून आम्हाला तुझ्यासोबत भांडण करायचे आहे, समजलं का टकल्या? अबे टकल्या टकल्या नको म्हणू लेका, थोबाड फोडील का। कोण आहे बे तुबे?
ए अबे मोठ्या माणसासोबत असा बोलतो का बे तू बे? अबे तू लगा एवढसा झिंगूर, आम्ही लगा त्यापेक्षा किती मोठे अबे. जरासं इज्जतीनं बोलत जा ना मोठ्या माणसासोबत बे.
ओ बेवडे काका, मी इज्जत फक्त त्यालाच देतो जे मला इज्जत देते, समजलं ना? मी आलो तरीपासून तुमचं सुरू आहे टकल्या टकल्या, माझ्यासोबत भांडण करायचे आहे म्हणते। हे बरं लाबर अंगाला हात ला बरं, दाखव तुला गमतले का बेवडे होले का जे?
अबे हात काय लगा पाय पण लावतो तुले. आ तुला भेटतो का बे आम्ही? आज तर तुला असा मारणार आहो ना बाबे, आम्ही असा मारणार आहो ना, तू का आम्हाला कमी समजतो का बे? अबे आमच्यात लय ताकद आहे म्हणलं, एका बुकीत लगा कुठच्या कुठं पाठवत तुले, बा लय दूर पाठवत तुले. म्हणजे तू आता इथं आहे ना, डायरेक्ट दुसऱ्या गावात जाऊन पडशील.
असं का? घे पाठव बरं मला दुसऱ्या गावात, लाव हात लाव मला फक्त, सांगतो मग तुला गंमत। ए गोविंदा, अबे हाण ना बे त्याला, का टाइमपास करायला लागला? घे मी हाणू लागतो, चल दोघं जण मिळून मारू लेकाले।
हा घे बरं, धर लेकाले धर, इथं चेंडू लेकाले धरून लय बोला लागला ना हे.
अरे लेकाचा आपल्यासोबत पंगा घ्या लागला, घे धर लेका। आज तर येता, आज तर तू गेला बाबू आमच्या हातानं, आता तुला कोणी वाचू शकत नाही। घे पकड लेकाले, पकड, आण लेकाले, आण आण लेकाले,
आण आण लेकाले, आण भू तुझ्याला आण.
या मले हात लावता तुम्ही मले? अबे तुमच्या तेवढा दम आहे का फुसके हो? अरे मेलो मी, मेलो लेका. गोविंदा कोणासोबत पंगा घेतला बे? अरे बापरे मोडली बाबा माया कमर.
<laughs> माई पण बोलली का? अरे बापरे माया हात, अरे बापरे तुटला का काय तर माया हात, अरे बापरे हातावरच पडलो मी. <laughs> किती जोरात मारलं रे बाय, कोण रे बाय.
पप्प्या आहे म्हणलं मी, पप्प्या, पप्पू नाम है मेरा, पप्पू समझा ना? याच्यानंतर बाबू दारू पिऊन का धिंगाणा करसान रस्त्यानं? आता तुम्ही एकटा जाओ, पुढच्या वेळेस का भेटले मला रस्त्यात सल्लू भैयाला घेऊन येईन, ते तर माझ्यापेक्षा जास्त ठोकते मग।
सल्लू भैया तर राग तर तुम्ही पाहिलाच नाही. मी आता फक्त बाबू एवढ्यात सोडलं तुम्हाला. ते तर चांगला भुरका चटणी केली असती तुमची त्यानं. आणि तर रागीट स्वभाव आहे त्याचा. वाचलेले का जेव्हा की ते माझ्यासोबत नाही आहे आज, नाही तर आम्ही दोघं सोबतच राहतो. बार बार वाचले तुम्ही, माणूस किती राहिले का जो दारू पिऊन धिंगाणा करते तर लेकाचे नुसते बेवडे हो. चला उठा लवकर पाया इथून लवकर.
आयो आयो अरे उभे होता नाही या लागलं.
अबे तू अचानक मार खाल्ला का गोविंद आले का हटले का तो सोबत यायला नाही फुटतले का, लई लागलं मला बापरे. पुरे पैसे दारू पिण्यातच घालता का बे तुम्ही बे? अबे घरी गिरी देता की नाही काही? का कमावून घालना दारूत नाही नुसते पैसे आले का? तुमच्यासारख्या लोकांच्या तर सारे घर बरबाद झालेले का नुसते दारू पिऊ पिऊ धिंगाणे करता का तुम्ही? अबे दारू पिणं सोडून द्या, या दारूत काही पडलेलं नाही आहे. अबे मस्त कमावत जा, घरच्या आले जगवत जा, नुसते दारूत पैसे वाया घालू नका रे. लेका तुमची लेकरं तिकडे वाट पाहत असन, माय बाबा येते काही आणते माझ्यासाठी, त्याचे पहा त्याचं भविष्य पहा. लग्न तर झालेलंच वाटा लागले, एवढे मोठे दिसा लागले वयानं तुम्ही. बायको लेकरं असन त्याला सांभाळा ना बे, नुसते दारू पिऊन इकडे धिंगाणा करता आले का तुम्ही? तुमच्या ज्यानं सारे घर बरबाद झाले रे. दारू पायी कोणाचं बरं झालं म्हणून तुमचं होणार आहे. अबे सोडून द्या ते दारू. दारू पायीनं काही चांगलं नाही आहे. दारू पायी तर मोठमोठाले लोक असे बरबाद झाले म्हणलं, किती घरं असे बरबाद झाले तुमच्या ज्यानं राजा तुमच्या बायकोचा त्या लेकराचा वनवास लागते म्हणलं. तुमच्या भरोश्यावर घर राहते रे, तुम्ही राजा इथं दारू पिऊन मस्त्या करता, सारे पैसे दारूत घालता. शंभर रुपयाची कमाई शंभर रुपयाची कमाई आहे दारू तुमची. घरी काय देत असान, उपाशी मारत असान लेकरायला लेकाचे हो. डब्बल कामाले दारू पिऊन दिसले भाऊ तुम्ही. बजेटच लावतो तुमचा, आत्ता सांगा लागलो पिसान का आता डबल दारू?
अरे आम्हाला दारू पिल्याशिवाय जमत नाही ना, आम्हाला भूकच नाही लागत नाही तर जीव असा थर थर कापते म्हणलं दारू नाही पिली तर. हो बाबू दारू पिल्याशिवाय तर बस मरतोच आम्ही दारू नाही पिली तर. दारू तर प्यास लागते काही झालं तरी.
थांबा रे तुमचा तर आत्ता चहाला काडी कुठं आहे काय काही तो आता असा झोडतो ना तुम्हाला धरून. गाडी नाही छापला लागली रे तुमचा. थांबा थांबा तुम्ही, थांबा तिथं थांबा थांबा, हातानं एका बुकीत आडवेच पाडतो तुम्हाला. थांबा डबल थांबा, इथंच थांबा तुम्ही. नाही सोडा तुम्ही दारू, थांबा का.
अबे पळ लगा बद्या पळ गोविंदा पळ लगा. अबे पळ बाजा पळ.
थांबा रे थांबा रे, आलोच मी, थांबा लेका थांबा. सुधरत नाही लेकाचे हे. आय त्या दारूत पडलं तर आम्ही नुसत्या पाण्यासाठी पाणी सोय ना ते. मग लिंबू सरबत प्या प्यायचं असेल तर काय त्या पाण्यात पैसे घालता लेकाचे हो. अरे सारे लिव्हर खराब व्हायला लागले त्यानं, सारे लिव्हर खराब होते त्या दारू पायी. हा बाप कोण समजा कोण समजा आता तुम्हाला समजणार समजते. आता मूर्ख लोकांना काय समजा आपण, पितेच म्हणते अजून. जाऊ दे मग मूर्ख लेकाचे आपल्याला काय घेऊन दे ना. जाऊ दे बा, समजू भयापाशी जावं लागते मला, लई उशीर झाला. चाल बा जा तुम्ही.